swarajyavarta, आवाज जनसामान्याचा.
शेतकरी संघर्ष समिती मुक्ताईनगर तालुका यांच्यातर्फे रस्त्याचे काम बंद आंदोलन संपन्न. शेतकरी संघर्ष समिती मुक्ताईनगर तालुका यांच्यातर्फे 753 L Anturli ते मुक्ताईनगर रस्त्यावरील चालू असलेल्या रस्त्याचे काम योग्य मोबदला न दिल्यामुळे राष्ट्रीय महामार्ग 753 L बाधित शेतकरी यांनी रस्त्याचे काम बंद पाडून काम बंद आंदोलन केले आहे. हे आंदोलन पूर्णाड फाट्यावर झाले. नंतर पूर्णाड फाट्यावरून पूर्णा नदीवर असलेल्या पुलाजवळ हे आंदोलन करण्यात आले. यावेळी पूर्णा नदीपाशी तसेच आंतुर्ली ते मुक्ताईनगर रस्त्यावर सुरू असलेले काम बंद करण्यात आले व काम बंद आंदोलन करण्यात आले. यावेळी मुक्ताईनगर मतदारसंघाचे आमदार चंद्रकांत पाटील व माजी मंत्री एकनाथ खडसे उपस्थित होते. जोपर्यंत योग्य मोबदला मिळत नाही तोपर्यंत काम बंद राहील असा शेतकऱ्यांनी पवित्रा घेतला. तरी लवकरात लवकर योग्य मोबदला द्यावा असे शेतकऱ्यांमार्फत सांगण्यात आले. यावेळी शेतकरी आमदार चंद्रकांत पाटील व माजी मंत्री एकनाथ खडसे उपस्थित होते. यावेळी शेतकऱ्यांनी योग्य मोबदला देण्याची मागणी केली. यावेळी पोलिसांचा बंदोबस्त होता. यावेळी शेतकरी आमदार चंद्रकांत पाटील व माजी मंत्री एकनाथ खडसे यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या. पाहूया त्याबाबतचा वृत्तांत. swarajyavartaसाठी किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.
सरकारमध्ये तुम्ही आहात, तुम्हाला आंदोलनात उतरायची वेळ का आली?
नाही, परिस्थिती अशी आहे की खऱ्या अर्थाने राष्ट्रीय महामार्ग हा 753 L जो आहे त्याचं काम चालू झाल्यावर आम्ही पण विकास झाला पाहिजे, विकासाभिमुख सरकार आहे, मोदी साहेबांच्या नेतृत्वात खूप चांगलं काम झालं आहे, मान्य आहे. पण शेतकऱ्यांना रोजीरोटीवर उठवून, शेतकऱ्यांना तुम्ही जीवनातून उठवून तुम्ही जर विकास करत असाल तर विकास कोणाला मान्य नाही, त्याच्यात मलाही मान्य नाही. सरकारने मधल्या काळामध्ये जे पद्धती समृद्धीच्या संदर्भामध्ये धोरण घेतलं की 5 पट्टी रक्कम दिली, बाजारभावाची रक्कम त्याच्या 5 पट्टी रक्कम दिली, त्याच्यानंतर त्याला परत 100% दिलासा रक्कम दिली आणि एक चांगल्या पद्धतीने रक्कम दिल्यानंतर शेतकऱ्याला दुसऱ्या ठिकाणी त्याला रोजगारासाठी कुठेतरी एक साधन उपलब्ध झालं. आजच्या या प्रशासनाच्या याच्यामध्ये मधल्या महाविकास आघाडी सरकारमध्ये जे निर्णय हायवेला याच्यासाठी घेतले, भूसंपादनासाठी घेतले, त्या निर्णयाच्या विरोधात खऱ्या अर्थाने आम्ही आहे. मधल्या काळात देवेंद्र फडणवीस साहेबांनी विधानसभेच्या सभागृहात ते मांडलं होतं की त्या सरकारने चांगलं दिलं, मग आता तेच सरकार परत आहे, महायुती सरकार आहे. तर शेतकऱ्यांची पाठीशी उभं राहणं हे काही गैर नाही आहे. शेतकऱ्याची पाठीशी मी पण उभा आहे, सरकार असेल नसेल मला माहीत नाही, पण खऱ्या अर्थाने या शेतकऱ्यांना उद्याच्या दिवसाची त्यांची हक्काची रोजीरोटी जर कायमस्वरूपी जात असेल तर त्यांना चांगला मोबदला मिळाला पाहिजे. प्रशासन काय करताय, डेप्टी कलेक्टरने काय केलं, म्हणजे जो पहिल्यांदा मुक्ताईनगरहून नॅशनल हायवे केला त्याला 3200 रुपयाचा रेट दिला गेला आणि इथे 4400 रुपये स्क्वेअर मीटरचा रेट दिला गेला. अहो, 44 रुपये स्क्वेअर मीटर म्हणजे स्क्वेअर फूट जर 20 रुपये म्हटलं, हात रुमाल बी 20 रुपयाच्या वर येतो. त्याची शेत जमीन कायमची जाते आहे, त्याचा रोजीरोटी कायमची जाते आहे. याच्यासाठी काहीतरी कोणाच्या मनात संवेदना आहे की नाही? बळीराजाला फक्त बळीराजा म्हणायचा, देशाचा सगळा पोशिंदा म्हणायचा, मोठ्या मोठ्या गोष्टी करायच्या, सभागृहात मोठ्या मोठ्या गोष्टी करायच्या, त्या असं करू तसं करू करायचं, आणि ज्या ठिकाणी विकास होतोय त्या ठिकाणी शेतकऱ्याला देताना हात आखडता घ्यायचा.
तर मोठ्या मोठ्या त्या अदानी अंबानीला देताना आपण विचार करत नाही, मग हा छोटा शेतकरी याला विचार का करतोय? हा तर सवाल माझा पण सरकारला आहे. आणि आज हे सरकार जे आहे हे लोकांना देणार, शेतकऱ्याला देणार, तर मग दिलं पाहिजे दोघी हाताने. हा अवॉर्ड तात्काळ त्यांनी रद्द केला पाहिजे, त्याच्यावर लगेच लवाद बसून नवीन अवॉर्ड बनवला पाहिजे, ज्या अवॉर्डमध्ये शेतकऱ्यांना योग्य रक्कम मिळेल. हा नॅशनल हायवे आहे, MSRDC सांगते नॅशनल हायवे आहे, आणि प्रांत सांगतो की नाही, नाही गावाचा आहे रस्ता आहे, गावातून जाणारा रस्ता आहे. नॅशनल हायवेला GR आहे आपल्याकडे, आता मी तुम्हाला दाखवू शकतो की हायवे टचच्या जागा, प्रत्येक जागा जी आहे ती कमर्शियल झोन म्हणून त्याला डिक्लेअर केलेलं आहे सरकारने, हायवेने, प्रशासनाने. आणि इथे मोजदाद करताना वेगळी मोजदाद करायची. म्हणून खऱ्या अर्थाने आजचं आज संतापातून आजपर्यंत इतकं काम झालं, शेतकरी पाहत होता आज ना उद्या आम्हाला न्याय मिळेल, पण न्याय मिळतच नाही. कलेक्टरने बी त्या पद्धतीत निकाल दिला आणि कलेक्टरने निकाल देताना एक तर्फी निकाल दिला. कलेक्टर सांगते मी या अडचणी येऊन जाईल. याच्यापूर्वीच्या कलेक्टरने जळगावच्या त्या बायपासला देताना 100 करोड रुपयाचा मोबदला त्या शेतकऱ्यांना दिला. शेतकऱ्यांनी मोठ्या मनाने जमिनी दिल्या. एखादी जमीन जाताना ती काय
माझं नाव सुगनचंद रंगलाल जैन. मुद्दा असा आहे की सरकारने तोकडा मोबदला दिला नाही आहे, प्रशासनाची चूक आहे. जेव्हा की रेडी रेकनरचे दर शासनाच्या दारात 1270 आहे व प्रशासन म्हणजे अधिकारी ते 47 रुपये लावतात. मी त्यांना सांगितलं की भाऊ, हे रेडी रेकनरचे दर तुमचे ऑन पेपर 1270 रुपये आहे, तुम्ही 45 कसे काय देताय? तेच दर 2011मध्ये नॅशनल हायवे नागपूर जो गेला, मुंबई नागपूर, त्यावेळेस त्यांनी 470 रुपये रेडी रेकनर दर दिला व लवादाने त्याचा निर्णय करून 3200 रुपये दिला. आणि तेच शेत म्हणजे 439 गट नंबर 2011 मध्ये गेला, त्याला 3200 रुपये लवादाने दिले आणि आता तो 411 परत जातोय, त्याला 280 रुपये देत आहे. हे न्याय आहे काय? आणि दुसरी गोष्ट, हा हायवे येतोय, या हायवेचं नाव आहे इंदोर, हा जो जुना हायवे आहे त्याचं नाव आहे औरंगाबाद इंदोर. हा इथपर्यंत खामखेड्यापर्यंत हायवे आहे आणि ऑन पेपर त्यांच्या रेकॉर्डला या पुलाच्या तिकडे हायवे नाही आहे. तुम्हाला पटते काय? मग असा हायवे उडून गेला का? आम्ही त्यांना कागदपत्र दिली, MSRDचं पत्र दिलं की हा हायवे आहे. नाही म्हणे हायवेवर तुमच्या जमिनीच नाही. म्हणजे ते कागदपत्रालाही जुमानत नाही आणि लवादाने बिलकुल अन्यायकारक न पाहता न्याय दिला. आता पहा, एकतर्फा न्याय कसा. समजा मी आणि हा आहे, आमची दोन्हीची भानगड गेली, आम्ही कोर्टात गेलो, तर यांचं म्हणणं ऐकील, माझं म्हणणं ऐकील, मग निर्णय देईल ना. तर लवाद न्यायालय म्हणजे कलेक्टर लवाद न्यायालयाचे जज असतात. त्यांनी काय केलं, आम्हाला बोलवलंच नाही, वकिलांना बोलवलंच नाही, डायरेक्ट निर्णय देऊन दिला. मग त्या निर्णयामध्ये लिहिलेलं आहे की दोन्हीच्या संमतीने झालं. मग आम्ही त्यांना म्हटलं आमच्या संमतीने झालं तर रोजमेळ दाखवा. कोर्ट संपल्यानंतर जे जे कोर्टात हजर असतात त्यांच्या सह्या असतात.
त्या सह्या दाखवा. ते आम्ही अर्ज केला की आम्ही हजर होतो तर आमच्या सह्या दाखवा, तर ते रोजमेळ देण्याला तयार नाही. म्हणजे काही करून प्रशासनाला शेतकऱ्याला तोकडा मोबदला देऊन त्याला मारायचा आहे. बरं, आम्ही म्हणतोय मोबदला देऊ नका, कायद्यानं द्या. ते कायद्यात आहे तो बी देत नाहीये ते. म्हणजे
आणि तो चॉकलेटची भाषा करतो.
भूमी अधिग्रहण कायदा 2013 हा कायदा बनलेला, त्या कायद्यामध्ये लिहिलेला आहे की जेव्हापासून नोटिफिकेशन निघालं त्याच्यात मागच्या 3 वर्षाच्या खरेदी विक्री घ्याव्या व त्याची सरासरी काढावी व त्याप्रमाणे भाव द्यावे. आम्ही मागतो ते भाव देऊ नका, तुमचा कायदा म्हणतो त्याप्रमाणे भाव द्या. तर हे त्या कायद्याप्रमाणे भाव देत नाहीये आणि म्हणजे जे कायद्यात नाहीये सध्या कायद्याची तोडमोड करून भाव देत आहे.
मागणी काय तुमची?